सावधान! जर तुमची रास कन्या असेल तर पुढच्या काही मिनिटांत मी जे सांगणार आहे ते तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलू शकतं. आपण अनेक अमावस्या पाहिल्या असतील, पण दोन हजार पंचवीसची ही दर्शवेळ अमावस्या साधीसुधी नाही. विज्ञानाच्या पलीकडे आणि ग्रहांच्या अशा एका विशिष्ट कोनात तुमची रास उभी आहे, जिथे एक अतिशय अद्भुत आणि मोठी घटना घडणार आहे. ही घटना तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊ शकते किंवा एका चुकीच्या निर्णयामुळे तुम्हाला संकटात टाकू शकते. म्हणूनच मी थंबनेलवर लिहिलंय, आत्ताच सावध व्हा, नाहीतर रडण्याची वेळ येईल. काय आहे हे रहस्य? चला लगेच जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आपण नेहमीच राशीभविष्य पाहतो, पण ज्योतिषशास्त्रानुसार काही काळ असे असतात जेव्हा निसर्गातील ऊर्जेचा प्रवाह अत्यंत तीव्र असतो. दर्श अमावस्या हा असाच एक काळ आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये येणारी ही वेळ तुमच्या कुंडलीतील सहाव्या आणि दशम भावात मोठी हालचाल घडवून आणणार आहे. कधीकधी आपल्याला वाटतं की आपण खूप मेहनत करतोय, पण फळ मिळत नाहीये. पण ही अमावस्या तुमच्यासाठी ते सर्व अडथळे दूर करण्यासाठी येत आहे. मात्र ही ऊर्जा हाताळताना जर तुम्ही चूक केली तर त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केवळ भविष्यवाणीच पाहणार नाही, तर या संकटातून वाचण्याचे मार्गही पाहणार आहोत. अनेकांना वाटतं की अमावस्या म्हणजे फक्त भीती, पण तसं नाही. कन्या राशीसाठी ही अमावस्या एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे. येत्या काही दिवसांत तुमच्या कुटुंबात, तुमच्या नोकरीत किंवा तुमच्या आरोग्यात अशा काही खुणा दिसतील ज्या तुम्हाला भविष्यातील मोठ्या घटनेचा इशारा देतील. काहींसाठी हा काळ अचानक धनलाभ घेऊन येईल, तर काहींसाठी हा काळ जुन्या शत्रूंपासून सावध राहण्याचा असेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा काही गुप्त गोष्टी सांगणार आहे ज्या आतापर्यंत कोणीही सांगितल्या नाहीत. ही माहिती शंभर टक्के सत्य भविष्यवाणीवर आधारित आहे. जर तुम्ही या माहितीकडे दुर्लक्ष केलं तर कदाचित तुमच्या हातून एक सुवर्णसंधी निसटून जाईल. त्यामुळे पुढचे काही मिनिटं शांतचित्ताने हा व्हिडिओ पहा. चला तर मग सुरू करूया सविस्तर विश्लेषण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ केवळ एक सामान्य राशी भविष्य नाही, तर कन्या राशीच्या जातकांसाठी एका मोठ्या धोक्याची आणि संधीची पूर्वसूचना आहे. दोन हजार पंचवीसची दर्शवेळ अमावस्या तुमच्या आयुष्यात अशी काही वादळं किंवा चमत्कार घेऊन येणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. थंबनेलवर पाहिल्याप्रमाणे मी तुम्हाला आत्ताच सावध करतोय, कारण जर तुम्ही या काळातील संकेतांकडे दुर्लक्ष केलं तर नंतर पश्चात्ताप करण्याची वेळ येऊ शकते. नक्की काय घडणार आहे? कोणती अद्भुत घटना तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणार आहे? चला सविस्तर जाणून घेऊया. शास्त्रात अमावस्येला खूप महत्त्व आहे. त्यातही दर्श अमावस्या ही पितृकार्य आणि आध्यात्मिक शक्ती जागृत करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा ही अमावस्या येईल तेव्हा कन्या राशीच्या कुंडलीत ग्रहांची एक विशेष युती होत आहे. कन्या रास ही मुळातच बुधग्रहाच्या अंमलाखाली येते. या काळात तुमचा राशीस्वामी आणि इतर ग्रहांची स्थिती अशा प्रकारे बदलणार आहे की तुमच्या आयुष्यातील रखडलेली कामे अचानक वेग घेतील. पण लक्षात ठेवा, अमावस्येची रात्र जेवढी शक्ती देते तेवढीच ती नकारात्मकताही आकर्षित करू शकते.
आता वळूया त्या मुख्य विषयाकडे. ती अद्भुत घटना कोणती? अचानक धनलाभ आणि प्रगती. जर तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून आर्थिक विवंचनेत असाल तर या अमावस्येनंतर तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. कदाचित जुने अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. करिअरमध्ये मोठे परिवर्तन, नोकरीत बदल किंवा पदोन्नतीचे योग येतील. एखादी अशी संधी तुमच्या चालून येईल जिची तुम्ही वाट पाहत होतात. कोर्ट कचेरीच्या कामात यश. जर तुमचे काही वाद सुरू असतील तर या काळात निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. इथेच सावधान राहण्याची गरज आहे. ही अद्भुत घटना तुमच्या बाजूने घडण्यासाठी तुम्हाला काही चुका टाळाव्या लागतील. मित्रांनो, अमावस्येच्या काळात नकारात्मक ऊर्जासुद्धा सक्रिय असते. कन्या राशीच्या लोकांसाठी या काळात काही धोके आहेत. एक, गुप्त शत्रू. तुमचे जवळचे लोकच तुमच्या पाठीमागे कटकारस्थान रचू शकतात. तुमच्या योजना कोणालाही बोलून दाखवू नका. दोन, मानसिक तणाव. अमावस्येच्या प्रभावामुळे तुम्हाला विनाकारण भीती किंवा चिंता वाटू शकते. चुकीच्या निर्णयामुळे मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. तीन, आरोग्य. घरातील मोठ्या व्यक्तींच्या किंवा तुमच्या स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका. या काळात जर तुम्ही संयम पाळला नाही तर हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाऊ शकतो आणि म्हणूनच मी म्हणालो की आताच सावध व्हा. या अमावस्येचा शुभ प्रभाव मिळवण्यासाठी आणि संकट टाळण्यासाठी हे तीन सोपे उपाय नक्की करा. दीपदान. अमावस्येच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनीची साडेसाती किंवा इतर दोष कमी होतात. शिव उपासना. ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. भगवान शिव हे अमावस्येच्या दोषांचे निवारण करतात. दानधर्म. या दिवशी काळे तीळ किंवा अन्नाचे दान गरिबांना करा. यामुळे तुमच्यावरील येणारी संकटे टळतील. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसची ही दर्श अमावस्या तुमच्यासाठी भाग्योदयाची ठरो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. लक्षात ठेवा, ग्रह आपल्याला संकेत देतात, पण कर्म आपल्यालाच करावे लागते. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की दोन हजार पंचवीसची दर्शवेळ अमावस्या कन्या राशीसाठी किती महत्त्वाची आणि निर्णायक ठरणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, ही वेळ केवळ कॅलेंडरवरची एक तारीख नाही, तर तुमच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट आहे. ज्या अद्भुत घटनेबद्दल आपण चर्चा केली ती तुमच्या दारावर दस्तक देणार आहे. पण लक्षात ठेवा, नशीब फक्त त्यांनाच साथ देतं जे संधी ओळखतात आणि सावध राहतात. जर तुम्ही या काळात अतिआत्मविश्वास दाखवला किंवा मी सांगितलेल्या नियमांकडे दुर्लक्ष केलं तर हीच संधी तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे संयम राखा आणि पूर्ण विश्वासाने पुढे जा. आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, तुमच्यापैकी किती जणांना गेल्या काही दिवसांपासून काही वेगळे अनुभव येत आहेत किंवा तुमच्या मनात काही विशिष्ट भीती आहे का? तुमची रास जर कन्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये कन्या रास किंवा जय माता दी नक्की लिहा. तुमचे प्रश्न आणि शंका कमेंट्समध्ये विचारा. मी स्वतः त्या वाचून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला समजते की आमची ही माहिती तुमच्या किती उपयोगाला येत आहे. तसेच हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा ज्यांची रास कन्या आहे, जेणेकरून तेही या अमावस्येच्या काळात सावध राहू शकतील.
जर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला अशाच प्रकारे तुमच्या राशीबद्दल, ग्रहांच्या बदलाबद्दल आणि अचूक ज्योतिषशास्त्राबद्दल सविस्तर जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचे बटन, बेल आयकन दाबायला विसरू नका. यामुळे आमचा पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडून कधीच मिस होणार नाही. लक्षात ठेवा, काळ कठीण असू शकतो, पण योग्य मार्गदर्शनाने आपण त्यावर मात करू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत अशाच एका महत्त्वाच्या विषयावर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सकारात्मक रहा आणि आनंदी रहा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया लवकरच. धन्यवाद.